नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोकणातल्या गावी आलो आहे आणि बघा माझ्यासोबत पंकज दा. तर आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जंगलामध्ये आलो आहे, रानामध्ये. आंबे, फणस, काजू, तर बघूयाच काय काय पाहायला मिळतं आहे. हे बघा, इकडे माझ्या मागे करवंद झाड आहे. हे बघा, इकडे पण आहे, त्यात करवंदसुद्धा आले आहेत. इकडे मागे काजूचं झाड आहे. हे बघा, इकडे मागे फणसाचं झाड आहे. हे बघा, इथे आंबा पडलेला भेटला आहे पंकजाला. हा बघा, हे बघा, बघा आल्या आपल्याला डायरेक्ट आंबा मिळालेला आहे. मग खाऊन दाखवतो मी. गोडच आहे आपण. हा बघा, एकदम रस रसाने भरला आहे बघा.
अजून दोन
हे बघा, अजून दोन मिळाले. हे बघा, हे हा आंबा, हा माझ्या मागे वरती असतो ना त्या आंब्याचे. तर आपण आता जास्त खात बसणार नाही, ते पुढे जायचे, बघूया वेगवेगळा आंबा टेस्ट कर टेस्ट करून बघायचं आपल्याला.
करवंद दाखवतो, करवंद करवंद दाखवतो.
आता पुढे आलो आहोत आणि हे बघा, पंकजाच्या हातात दगड आहे आणि वरती आंबा आहे. बघ, तिथे आंबा पिकला आहे, बघूया. अरे वाचवा थोडासा, पंकजा दगड मारतोय. तर हा दुसरा आंबा आहे बघा, आम्ही मगाशी हा खात होतो तो हा. हा बघा, बघूया पंकजा आंबा पडतोय का. इकडे मार, हायला पाड. हम्म बघा पडला. हा दुसरा आंबा आहे. हा बघा एकदम, हम्म हे बघा,
खायला एक नंबर आंबा आहे ना, खायला एक नंबर आंबा आहे.
एकदम पिवळा पिवळा आंबा आहे. हे बघा मित्रांनो, हा बघा पंकजा आता त्यासारखा ह्या आंब्यासारखा दुसरा आंबा पडला आहे. हा बघा, हा बघा. तर आता तुम्हाला मी दाखवतो खाऊन आंबा कसा लागतो ते. हे बघा, पूर्ण पिवळा पिवळा धमक झालेला आहे. हम्म मित्रांनो, हा आंबा आहे ना, तो मगाशी आपण आंबा खाल्ला ना, त्याहून टेस्टी आंबा आहे. कारण की मगाशी तो होता ना, तो जरा तो पण गोड होता, पण तो त्यात रस खूप होता.
आंबा
हा आहे ना, ह्यात रस जास्त नाही आहे, पण हा त्याहून टेस्टी लागतोय, जरा थोडा गोड आहे ह्याच्याहून. हा बघा. तर आता बघूया दुसरा कुठे आंबा बघूया. आपण वेगवेगळे आंबे टेस्ट करणार आहोत, ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पुढे आलो आहोत. हा दुसरा आंबा आहे बघा इथे, आणि त्यावरती तो बघा इथे वरती पिकला आंबा, पूर्ण पिवळा पिवळा आहे. पंकजा दगड मारतोय तो बघा, पडला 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 पड पडला तो इथे पडला. दाखवतो तुम्हाला, थांबा. हा बघा, हा आंबा आहे, रस्त्यावरतीच आहे. हा बघा, हा बघा मित्रांनो, तो आंबा पंकजाने पाडला तो. तुम्हाला खाऊन दाखवतो मी आता.
हम्म. पूर्ण रसाने भरलेला आहे. खूप टेस्टी आंबा आहे हा. माहिती आहे, मगाशी आपण दोन आंबे खाल्ले ना, त्यांच्यावर खूप टेस्टी आंबा आहे हा. हम्म. मित्रांनो हे बघा, इथं करवंद बघा किती आहेत पिकलेली. हे बघा, हे बघा ही करवंद, ही पूर्ण पूर्ण म्हणजे करवंदाचा हा झाड आहे ना तो पूर्ण तर करवंद आहेत पूर्ण भरलेले आहे बघा.
खाऊन दाखव काय गोड असते.
आणि पूर्ण म्हणजे मॅक्झिमम करवंद पिकलेली आहेत. हे बघा पंकज तुम्हाला खाऊन दाखवतो आता. गोड आहे मित्रांनो, काय काय करवंद गोड असतात, काय काय आंबट असतात पिकलेसुद्धा. हे बघा, हे बघा तुम्हाला खाऊन दाखवतो. थोडा थोडा आंबट आहे, तुला गोड भेटला आहे. काय काय आंबट असतात, काय काय गोड असतात. अजून खाऊन घ्या.
तो दाखवतो अजून गोड.
आता गोड मिळाला आहे. तर बघूया अजून पुढे काय मिळतंय. तर ह्या आंब्यावर आलो आहेत. गेल्या सुद्धा आपण ह्या आंब्यावरती आलो आणि आंबे खाली इथे बघा पडलेले पिकलेले कोणतरी खाऊन गेले आणि एक आंबा मिळाला आपल्याला. हा बघा पंकजा खातोय, बघूया कसं लागतो ते, सांगेल पंकज दादा.
एक नंबर.
गोड आहे, ह्याचा आंबा गोडच असतो. कसे रस्ते आहेत एक एक,
लास्ट आंबा.
वाकून वाकून जायला लागतंय. आता इथे शेवटचा आंबा त्यावर जाऊया, कारण की काळोख व्हायला आलं आहे आणि पावसानं सुद्धा काळं केलं आहे. इथे दोन तीन आंबे आहेत ते बघूया तिथे आहेत का आंबे, आणि मग घरी जाऊया. मित्रांनो हा बघा इथे अजून एक आंबा मिळाला आहे, दुसऱ्या आंब्यावरती आलो आहे आपण. पण हा बघा खराब आहे आंबा. हे बघा साईडने खराब झाला आहे पूर्ण, पिवळा पिवळा वरतून दिसला, पंकजाने आताच पाडला आणि दुसरा पाडतोय तो इथे आहे अजून एक, पण हा आपल्याला खराब मिळाला आहे. बघूया आता पंकजा पाडेल तो, बघूया. बघा फेकून दिला इथे, तो बघा तिथे आहे पिवळा पिवळा. नो अजून एक आंबा मिळाला आहे बघा, पण मी थोडा खाल्ला तो, तेवढा म्हणजे खूप खाल्ला आहे, कारण की आंबाच थोडा टेस्ट होता, थोडा हलका चिकालू आहे, पण आंबा एक नंबर आहे. पहिल्यांदा आंब्याचा आंबा टेस्ट केला मी, पण आंबा ना एक नंबर आहे. आणि अजून एक आंबा मिळाला दुसऱ्या आंब्याचा, तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. पंकजाकडे आहे हा बघा, हा दुसऱ्या आंब्याचा आहे, थोडा छोट थोडा छोटा आंबा आहे, तो तो सुद्धा तुम्हाला खाऊन दाखवतो. हा सुद्धा रसाने भरला आहे, पण हा थोडासा हलकासा आंबट आहे, हलकासा म्हणजे हे बघा थोडा वरतून कच्चा होता, म्हणजे प्रॉपर पिकला नव्हता, आंबा झाडावर दगड मारून त्याला पाडलं आहे. तर आहे पण ठीक आहे, खूप छान आहे. तर गावाला आल्यावर हीच मजा मजा असते. रानामध्ये आंबे, काजू, फणस, करवंद, कोकम अशी अनेक अनेक फळे मिळतात. जांभळे एक आहेत, तर जांभळांची ह्या वेळेला व्हिडिओ आपली आली नाही, कारण की जांभळं आधीच होऊन गेली लवकर, ह्या वेळेला जांभळं लवकर झाली. तर मित्रांनो ही व्हिडिओ इथं संपत आहे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूच पुढच्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.